चंद्र इथून दिसत नाही, तिकडे गॅलरी जाऊ. तर नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल The Foodie's Life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज ब्लॉग ना थोडंसं असं उशिरा चालू करते आणि मी इथं बनवते पोळ्या. ॲक्च्युली मी स्वयंपाक आहे ना हा म्हणजे स्वयंपाक मी सकाळीच बनवला, पाहुणे येणार आहे म्हणून. तर मग ते थोडेसे उशिरा म्हणजे संध्याकाळी येणार असं म्हटलं. तर मी आज स्वयंपाकात काय बनवलं आहे, तर स्वयंपाकात आज मी नॉनव्हेज बनवलं आहे, कारण की जे मेन खास पाहुणे येणार आहे त्यांना नॉनव्हेज जास्त आवडतं. तर ते आहे माझी नणंद आणि नंदीची मुलगी. तुम्ही याच्या पहिलेचा व्हिडिओ बघितून मी केला होता की बाळाला बघायला गेली होती मी. तर ते बाळ आणि त्याची मम्मी आलेली आहे आणि त्या बाळाची आजी पण आलेली आहे. आजी तर नाही खात नॉनव्हेज, पण मग तिचं नाव विशाखा आहे, म्हणजे माझी भाची. तर तिला भरपूर असं नॉनव्हेज आवडतं म्हणून खास मी तिच्यासाठीच केलं होतं नॉनव्हेज. पण मग तिला काही काम आल्यामुळे मग ती आता संध्याकाळी येणार होती. तर आता इथं मस्तपैकी मी गरम गरम पोळ्या करते. आणि आज मी नॉनव्हेजच्या प्रकारमध्ये मटन फ्राय, मटन रस्सा आणि प्लस चिकन बिर्याणी असं बनवलंय. तर आता चला त्याच्या पुढं काय आहे ते सगळं काही तुमच्यावर शेअर करणार आहे, तो व्हिडिओ संपूर्ण बघा. पोळ्या करतात समोर येतात ना ते असे.
चांगलं झालंय की.
हा?
झालं चांगलं आहे.
तिला विचार कोणतं
कोणती आईस्क्रीम? कोणती पण चालेल.
व्हॅनिला. ती विशाखाला व्हॅनिला खायची, ती चॉकलेट नाही खात.
मला पण व्हॅनिला पण चालते मला.
नाही मग राखीच्या इथून फॅमिली पॅक घेऊन येतात का? गाडी का तुमच्या?
आहे की. नाही, मला लहान मुलांना
काहीच आणू नको घेऊ बिग बास्केटवर, डायरेक्ट तिथं जाऊनच तिने आयटम घेऊन ये. पैसे घे माझ्या पर्सनल बास्केट.
मामासोबत दूर जायचं बाईला. मग चला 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 तिला म्हण चला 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 चला. बघ कसं चालते तिची सायकल एकदम फास्ट. चला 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 चला. बूर चला. कोण बूर येणार आहे? बूर कोण येत आहे? सगळ्यात जास्त छान फोटो कोणाला काढायला येतं? आईला येतं का रुचिकाला येतं?
काय वाटतं असं?
मला रुचिकाला येतं.
चला लवकर. आली आली तू. ओशो काय झालं? कोणी कोणी तुला?
बघू दे मला तिला.
ए पिलू.
त्याला आज पण काय टोपी पण नाही matching काहीच.
चला लवकर. ओशो चला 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 लवकर. कोण रडत? पिलू.
हो. ए थांब ना, वाजू नको 2 मिनिटं. इकडे इकडे इकडे. ए पिल्लुडी, बघ मी इकडे इकडे.
दे इकडे कुरकुरा दे 2 मिनिटं, तिला तिकडे नजर करून द्यावं.
ए शनू,
हा, एकदा तुम्ही खुळखुळाकडे नजर करून घ्या आणि मग बोला.
म्हणून हा थांब, मग बोला तिथे.
ए बघ, ए बघ, ए बघ, ए बघ इकडं.
अरे देवा, ते मामा उठून येऊन जा इकडून.
तो मामा, आता येडा मामा.
मामा मामा पळाला बघ इकडून.
जा तू मामाच्या मागे जाऊन जा.
आता तू जा तिकडून, बघ तुझ्याकडे जाईल नजर अशी हळूहळू.
इकडे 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 इकडे. ए पिलुडी, आ गेला तो मामा माझ्याकडे आला.
गेला तर आ.
हा हा, आला तो माझ्याकडे. तू चलते का?
कुठे जाईल?
हा शो कुठे? ओ, कुठे जायचं? आणि चल चल लवकर चल चल, बोल बोल जाऊ आपण, चल लवकर.
बाई घ्यायचे का तुला? घ्यायचे का तुला? घ्यायचे का असं म्हण.
चला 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 चला. हा कुठं कुठं जायचं? आणि चल आणि चल चल चला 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 चला, भूर जाऊ आपण, चला. कुठे जायचं? कुठे कुठं? बरं नाही तुला ना. कोणी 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 बाळूनीला कोणी बाबडू? आपण गाणं म्हणू आता, आपण गाणं म्हणू. हा हा, चला चला. हा हा हा, कोणतं गाणं म्हणायचं पिल्लूला? कोणतं गाणं म्हणायचं?
तिला दिसला ते बघ ना.
हे बघ ना, येडं श्रीपा त्याच्याकडं फिरलं. हा कोणता?
काल आदित्यला सोडलं नाही, आज श्री माझं
अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम जानकी.
बघ आता बोल तिच्याशी, बोल चल बाई, दूर जायचं का म्हणायचं. बघ मग ती सायकल कशी हलते. तिथे दुखतंय खूप. त्या अंगावर विषय ठेव बरं, असंच राहू दे, मांडीवर नको द्यायला.
मामा. मामाला दे ना.
मांडीवर इकडून खाली सोडून द्यायचं, इकडून हात लाव म्हणजे तुला छान दिसते तिची मान मग. हा ते खूपच जड आहे अगं, माहिती का तिचा पण हात भरून येतो लगेच.
हम्म.
आदित्य आईकडे बघते, ते बघ ती कशी बघते आता, बघ किती भारी बघते
मी
बघा ना.
ना
येते का मामी मध्ये? मी येते का मध्ये? नाही ना?
नाही नाही, पण नाही तिच्या चेहऱ्यावर हे लावेल ना मी, चेहरा नाही दाखवणार.
आता, बघते तर किती भारी ती बघ ना एकदम.
बघा ना.
हा इतका वेळ त्याच्याच तोंडाकडे बघत होती, इकडे बघ आता कशी बघते, इकडून ये ना विषय.
मामींकडे बघते.
नाही, रुचिकाकडे बघती ती. तर बघू शकता सगळेजण जेवायला बसलेले आहे. आणि ज्या माझ्या नणंदबाई आहे त्यांना व्हेज बनवलेलं होतं मी. वाटाणा बटाट्याची भाजी बनवली होती, श्रीखंड असं काही त्यांना जेवण होतं. आणि हे जे आम्ही सगळे बाकीचे आहोत ते नॉनव्हेज खाणार आहोत, त्याच्यामुळं ते जेवायला ते <laughs> म्हणजे जेवायला बसलेत. आणि नंतर मग मी बाळाला घेतले, कारण की ना ती झोपते उठते असं चालू आहे तिचं. मग मी तिला घेऊन जराशी बसली आहे, म्हणजे तिचं व्यवस्थित जेवण होईल बाळाच्या आईचं.
थांबा थांबा.
पहिले राहू दे ना, त्याला पण उभं राहायचं तर राहू दे दोघांना उभं.
राहना उभा, अरे हुशार, राहना उभा.
डिंपल पडते का त्याच्या? त्याला तर आवडते तिच्यावरच खेळायला.
हळू हा, पनू हात लावा.
थांब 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 थांब, वाकडं झालंय. हे बाई, एक हाते ना इथं ठेव असा.
त्याला जड होतंय ते.
हा, ते जड.
हा, आणि हे एक हाते ना अजून थोडासा इथं, अजून हे खाली, हे जे खाली गेलं ना पोर्शन तिथं ठेव, इथं ठेव असं.
आईकडे बघ. श्री, आईकडे बघ, आईकडे बघ. श्री, आईकडे बघ.
हा, आता टर्न हो.
फिर असं.
तर आता हे ना दुसऱ्या दिवसाचं रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर करते, म्हणजे रेसिपी शेअर करते. त्या दिवशी म्हणजे काल रात्री काय झालं की 11:45 वाजले त्यांना पण जायला आणि त्याच्यानंतर मग मी किचनमधलं वगैरे आवरलं, मग काही शूट वगैरे केलं नाही मी. आणि मग नंतर म्हटलं आज तुमच्याबरोबर छान अशी रेसिपी शेअर करावी. म्हणजे घरामध्ये ना पटकनी झटपट असं काय करता येईल मुलांसाठी किंवा आपण मोठे पण खाऊ शकतो, असं मस्त असा रोल मी तुमच्याबरोबर शेअर करते आज. किंवा पोळ्या पण शिल्लक जर राहिल्या तर झटपट म्हणजे त्या कशा संपतील. चुरमा तर करून करून कधी कधी आपण आहे ना म्हणजे कंटाळा पण येतो, तो चुरमा लवकर कोणी खात पण नाही. पण मग जर असं जर बनवलं ना तर लवकर आहे ना पोळ्या पण संपतात आणि पोट भरून पण मुलांचं पण होतं, मुलांच्या मेन म्हणजे आवडीचं पण आहे या गोष्टी. तर मी आता काय घेतलं आहे, कांदा चिरून घेतला. आता कांदा मी थोडासा असं उभा चिरला आहे आणि जास्त काही होऊन नाही द्यायचा, फक्त आपल्याला टॉस करायचा आहे. तर लगेच मी त्याच्यामध्ये पनीर आणि शिमला मिरची टाकून घेते आहे. छानपैकी 2 ते 3च मिनटं आपल्याला आहे ना हे होऊन द्यायचं आणि मग त्याच्यामध्ये आवडीनुसार आपल्याला चिली फ्लेक्स आणि किंवा लाल मिरची पावडर, हळद पावडर असंही टाकू शकताय तुम्ही. पण मी आता याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकते आहे आणि ऑरिगॅनो टाकते आहे. छानपैकी 2 ते 3 मिनटंच आहे ना आपल्याला टॉस करून घ्यायचं आणि चवीनुसार आहे ना मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि छानपैकी झाल्यानंतर ही भाजी मग नंतरून आपल्याकडे आहे ना ज्या पोळ्या असतात त्या पोळ्या आहे ना छानपैकी ना गरम करून घ्यायची. सुरुवातीला आहे ना जर तुम्हाला बटर लावायचं असलं तर बटर पण लावू शकताय तुम्ही. मी छानपैकी ना थोडंसं दोन्ही साईडला आहे ना तेल लावून घेतलं आणि पोळी आहे ना छानपैकी भाजून घेतली दोन्ही साईडला. आणि मग नंतरून आपल्याला सॉस लावायचा. सॉस आपण आहे ना मॉयनीज आणि जे केचप आहे ते मिक्स करून मग पोळीवर लावून घ्यायचं. आणि नंतरून आहे ना ही जी आपण भाजी बनवलेली आहे ती भाजी आहे ना त्याच्यावर टाकून घ्यायची आणि पोळीवर आहे ना थोडंफार चीज टाकायचं. चीज आहे ना सगळीकडं मस्तपैकी टाकून घ्यायचं. मुलांना तर सगळ्यात बेस्ट म्हणजे चीज भरपूर छान असं आवडतं. तर मग चीज टाकून घेतल्यानंतर मग पोळी ना फोल्ड करायची आणि छानपैकी दोन्ही साईडने ना मस्त अशी भाजायची आणि खायला द्यायची. खरं सांगते मुलांना आहे ना सगळ्यात आवडीचा हा पदार्थ आहे. तर छानपैकी पद्धतीने ना मुलं खातात पण, मुलांचं पोट पण भरतं. आणि याच्यामध्ये आता आपण तुम्ही कॉर्न पण टाकू शकतात, छानपैकी लागतं खरंच. आणि बाहेरच्यासारखंच म्हणजे बाहेर पण रोलमध्ये काय हेच असतं, तर त्याच्यामुळे मग आपण घरच्या घरी हे बनवू शकतो आहे. तर नक्की ट्राय करा तुम्ही ही रेसिपी.